नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. तर इयत्ता पाचवी वार्षिक परीक्षा, विषय परिसर अभ्यास भाग दोन. परिसर भाग एक तीस गुणाचा असेल आणि परिसर भाग दोन हा वीस गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी असेल. तर आपण भाग एक अभ्यासला आहे, भाग दोन आज आपण अभ्यासणार आहोत. वीस गुणांसाठी प्रश्न आहे, त्यामध्ये तोंडी पर प्रश्न इथं पहा. तोंडी या ठिकाणी प्रश्न आहेत चार गुणांसाठी, त्यापैकी एक प्रश्न तुम्हाला सांगायचा आहे किंवा उत्तर द्यायचं आहे. त्यातील प्रश्न क्रमांक एक आहे, प्राचीन नागरी खेळ आणि सध्याचे खेळ यांच्यातील फरक तुम्हाला सांगायचा आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, लिपी कशी तयार झाली. या दोन्हीपैकी फक्त एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, त्यामुळे त्या प्रश्नांची तयारी तुम्हाला करून ठेवावी लागेल. त्यानंतर लेखी परीक्षा आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा लिहापासून इथून आपण उत्तरासहित ही चाचणी सोडवून पाहूयात. ओके, तर पहा बालमित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. क्रमांक एक, नवाश्मयुगात संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब होते. रिकाम्या जागी तुम्हाला विस्तारित हा शब्द लिहायचा आहे. ओके, त्यानंतर क्रमांक दुसरा, मध्य प्रदेश या राज्यात भीमबेटका हे पुराश्मयुगीन गुहाचित्र आहेत. भीमबेटका तिथं तुम्हाला लिहायचं आहे. क्रमांक तीन, हडप्पा संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. रिकाम्या जागी सिंधू हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक दुसरा, दिलेल्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील फक्त तीन सोडवायची आहेत, आपण सर्वच पाहूयात. क्रमांक एक, प्रश्न क्रमांक एक, संस्कृती म्हणजे काय? विविध कलाकौशल्य आणि परंपरा यांचे अनेक पिढ्यांकडून मिळालेले ज्ञान आणि त्या ज्ञानाच्या आधारे निर्माण के झालेली जीवन पद्धती म्हणजे संस्कृती होय. प्रश्न क्रमांक दुसरा, मानवाने तांबे हा धातू का वापरायला सुरुवात केली? उत्तर, सोने निसर्गतः अत्यंत नरम धातू असल्यामुळे त्याचा उपयोग हत्यारे, अवजारे बनवण्यासाठी करता येण्यासारखा नव्हता. सोन्यानंतर माणसाला तांबे या धातूचा शोध लागला व त्या तांबे या धातूचा मानवाने वापर करायला सुरुवात केली. प्रश्न क्रमांक तिसरा, बुद्धिमान मानवाला हत्यारांची आवश्यकता का होती? मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाला शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी या अशा अनेक प्रकारच्या कामासाठी हत्यारांची आवश्यकता होती. प्रश्न चौथा, मध्याश्मयुगात मानवी जीवनपद्धती का बदलू लागली?
तर पहा, मध्याश्मयुगात हवामान व पर्यावरणातील बदलामुळे मानवी जीवन पद्धती बदलू लागली. प्रश्न क्रमांक तिसरा, टिपा लिहा. एक, त्रियुग पद्धती. युरोपमधील संग्रहालयामध्ये जमा झालेल्या पुरा पुराण वस्तूंच्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी ख्रिश्चन थॉमसेन नावाच्या अभ्यासकाने त्रियुग पद्धती नावाची पद्धत अंमलात आणली. त्याने त्या वस्तूंची वर्गवारी तीन गटामध्ये केली. एक, दगडाची हत्यारे अश्मयुग, दुसरा तांब्याची हत्यारे आणि इतर वस्तू ताम्रयुग, तिसरा लोखंडाची हत्यारे आणि इतर वस्तू लोहयुग. ओके. क्रमांक दोन, नवाश्मयुगीन घरांची रचना. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. काही काळानंतर कच्च्या विटांची चौकोनी घरे बांधली जाऊ लागली. काही घरामध्ये एकापेक्षा अधिक वर्गखोल्या बांधत सॉरी अधिक खोल्या बांधत. दोन घरांमध्ये फारसे अंतर नसायचे. हवामानाच्या स्थानिक वैशिष्ट्यांना अनुसरून घरांच्या बांधणीत स्थानिक बदल आढळतात. ओके. प्रश्न क्रमांक चौथा, एखा दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये क्रमांक एक, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, नवाश्मयुगाची एखाद्या प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या: रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. क्रमांक दोन, खालील आकृती पूर्ण करा. पहा, इथं दिलंय नद्यांच्या खोऱ्यामधील नागरी संस्कृती, चीन, मेसोपोटेमिया, इजिप्त, हडप्पा संस्कृती. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण परिसर भाग दोन वार्षिक परीक्षे परीक्षा या अंतर्गत ही सराव चाचणी अभ्यासली आहे. तर तुम्ही या सराव चाचणीचा भरपूर सराव करा. त्याच पद्धतीने पाठ्यपुस्तकातील सर्व पाठाखालील प्रश्नांचाही सराव करा, जेणेकरून आपल्याला पाचवीची जी वार्षिक परीक्षा आहे ती सहजरित्या सोप्या पद्धतीने सोडवता येईल. धन्यवाद.